माजी आमदार राजेंद्र राऊत यांच्या प्रयत्नामुळे अवघ्या 24 तासात द्राक्ष बागांचे पंचनाम्याचे आदेश. शेतकऱ्यांना मिळणार तातडीची मदत. सोलापूर जिल्ह्यातील शेतकरी अतिवृष्टी आणि पुरामुळे प्रचंड अडचणीत आले आहेत. खरीप पिकांसह द्राक्षांसारख्या उत्पादनक्षम फळबागांचे मोठे नुकसान झाल्याने शेतकऱ्यांचे संसार डळमळीत झाले आहेत. माढा व बार्शी तालुक्यातील शेकडो द्राक्ष बागायतदारांनी या संकटातून दिलासा मिळावा म्हणून बार्शीत माजी आमदार राजेंद्र राऊत यांची भेट घेतली. शेतकऱ्यांची ही व्यथा ऐकून राजेंद्र राऊत यांनी तात्काळ पालकमंत्री जयकुमार गोरे यांच्याशी संपर्क साधला आणि शेतकऱ्यांच्या नुकसानीची सविस्तर माहिती दिल्यानंतर तात्काळ मोहोळ येथे माढा तालुक्यातील प्रगतशील द्राक्ष बागायतदार नितीन कापसे यांनी शेतकऱ्यांसह पालकमंत्री जयकुमार गोरे यांची भेट घेऊन वस्तुस्थिती सांगितली.
परत अजून तेवढंच पाणी आलं आता सुद्धा.
आता अजून तेवढं आहे आता सध्या.
केवड, मालेगाव, खैराव या भागामध्ये कुठलाही अधिकारी कोणी आतापर्यंत आलेला नाही, दौरा केलेला नाही. कुणाला प्रशासनाचा कोणी आलेला नाही.
मुंबईत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याशी पालकमंत्री गोरे यांनी चर्चा केली. शेतकऱ्यांच्या यातनांची दखल घेत मुख्यमंत्र्यांनी तात्काळ द्राक्षबागांचे पंचनामे करण्याचे आदेश दिले. राष्ट्रीय द्राक्ष संशोधन केंद्र पुणे येथील तज्ज्ञ डॉक्टर SD Ramteke व डॉक्टर PS Nikumbh यांनी नुकतीच पाहणी केली असून त्यांचा अहवाल शासन निर्णयात मार्गदर्शक ठरणार आहे. या निर्णयामुळे शेतकरी बांधवांना मोठा दिलासा मिळणार असून हानिग्रस्त द्राक्ष बागायतदारांना थोडासा श्वास घेता येईल.